नमस्कार बहीण भावांनो, मला बघा बरं नाही आहे, काय नाही, इतकं दुखतंय विचित्र, खूप त्रास होतोय. रात्री दवाखान्यामधनं आणलं, गोळ्या औषध दिले, सलाईन पण लावलं. दोन वाजता काल गेले होते आणि संध्याकाळी नाही गेले, कारण की मुलांचे पण खाण्याचे हाल व्हायला लागले ते म्हणून नाही गेले. आणि थोडंफार काम वगैरे केलं. मुलांना पण असं सुट्टी होती शाळेला, बरं झालं तर शाळेमध्ये पाठवलं पण नाही का, तर काल गेले शाळेला, आज सुट्टी, आता परीक्षा आली जवळ, दिवाळी येणार आहे तर तर मग मग शाळा आज सुट्टी होती, आराम केला. तर अजून यांना मॅगीच दिली खायला. बघा अजून सुद्धा तशीच मॅगी बहीण भावांनो, कारण की अं, नुसतं मॅगी मॅगी दोन तीन दिवस झालं ते तर खायची पण नाही आता इच्छा आहे ना काय नाही, तर जेवले पण नाही. आणि माझे ज- नवरा पण आज जेवण करायला घरी नाही आले, काय नाही. थांब ना एक मिनटं. तर बघा ओके, तर मुलगा बसलाय, हा इथं ती बसली, हा, मुलगी इथं आणि मुलगा तिकडल्या घरात आहे. हा ऐकत नाही काय नाही. आणि पाऊस पण बघा, काल कपडे धुतलेले बहीण भावांनो, का किती पाऊस येतोय, सगळं तसंच पडलेलं आहे कपडे. आणि का तसेच जवळ या. तर काल कपडे धुतलेले बहीण भावांनो, तसेच कपडे वाळाले पण नाही काय नाही, अजून वर पण टाकलेत. फक्त शाळेचे कपडे आहेत ना, कवर धुवून ते ना ते मोबाईल टीव्ही कडे नको घेऊ, बाकी टीव्ही कडे नको घेऊ कपडे. आणि नको बहीण भाऊ, माझी मुलगी सुद्धा नवऱ्याला पण सुट्टी नाही, उद्या हाफ डे करायला सांगितलंय, उद्या घट बसणार आहे म्हणून सगळं साफसफाई, कारण की घटामुळे सगळं स्वच्छ केलेलं बरं, सगळं साफसफाई ते केलेले, घा घाण नाही ठेवलं काय नाही. आणि मुलगी सकाळपासून माझे स्वरा मा माझे हातपाय दाबते ते, म्हणजे सगळं असं अं, असं डोकं दाबते हात, तिच्या बिचारी होईल तसं ती करते. आणि मुलांचा असला कालवा हे ते ऐकत नाही काय नाही, इतकं डोकं दुखायला लागले, जरा पण शांत नाही, जरा पण शांत नाही. आ, मीठ कर जरा एक मिनिट कर जवळ घे. तर बहीण भावांनो, तेच बरं वाटत नाही, सगळं अशी ताप आलेली आहे मला, सर्दी ताप सर्दी ताप डोकं. आता हे पावसाचा कपडे नाही घरात, तसले वाले कपडे बाहेर, इतकं राडा राडा सगळं झालाय ना. आणि अजिबात जरा बरं वाटत काय नाही. मुलांचं पण कालवा नुसतं, त्यांना पण खाण्याचे हाल. मी सकाळपासून काय नाही खाल्लं, फक्त चहा पिले, मला खाऊच वाटेना काय नाही. खाल्लं की उलटी येते होती, एकदम त्रास व्हायला लागला म्हणून खाल्लं नाही. माझ्या मुलांचे पण हाल व्हायला लागले. आता मी आंघोळ नाही केली काय नाही, तसेच सगळे हे आहे, सकाळपासून एकदम विचित्र व्हायला लागलेलं आहे. आणि डोकं तर इतकं दुखायला लागलेलं माझं, मला थोडंसं असं सहन व्हायला झालेलं आहे. तर बहीण भावांना असेच व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ बघा. अजून काय बोलू मी, मला मला तेच तुम्हाला सांगायचं होतं की मी काल रात्री हॉस्पिटलला जाऊन आले, सलाईन वगैरे दुपारी दोन अडीच वाजता लावली, संध्याकाळी गेले नाही काय नाही. फक्त आता फक्त आराम करायला सांगितलं, तर थोडंसं आराम करते. आणि काही हाताला सलाईन वगैरे लावलेलं आहे बघा, या हातामध्ये बांगडी होती म्हणजे हाताला लावलेली आहे सलाईन, ते सलाईन लावलेलं बघ बहीण बघा बघा बरं नसल्यामुळं एकदम त्रास कर बंद.
तर बघा आता उद्या घटाचा उद्याचा मी व्हिडिओ का जवळ घे उद्या व्हिडिओ काढन, म्हणजे एरोड्यामध्ये गेल्यावर जरा मागे घेणार दिसतंय ना. हा तर तर बहीण भावांनो, उद्या मी जाणार आहे सामान आणायला घटाचं सकाळी, म्हणजे बारा एकच्या एक नंतर जाणार आहे. तर बघा मी व्हिडिओ पोस्ट करत आणि असं सपोर्ट करा मला. बघा आता उद्या घट वगैरे बसणार, आता सगळ्या उद्या बिझी राहतील घटाच्या देवाचा नवरात्रामध्ये आता खूप बिझी राहणार, म्हणजे जास्त कोणाला टाइमच नसणार. जसं मला होईल तसं मी व्हिडिओ पोस्ट करेन बहीण भावांनो. नमस्कार, करते नंतर. बाय.